व्हिटॅमिन C, कॅल्शियम, आयर्न, पोटॅशियम सारख्या पोषक तत्वांनी भरलेला असा हा आवळा आपण चटणी, लोणचं, मुरंबा, जेली किंवा जाम या स्वरूपात खाऊ शकतो. असं हे जाम आपलं तयार झालेलं आहे. बघा ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली. माझ्या चॅनेलला जर तुम्ही अजूनपर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर ते जरूर करा. धन्यवाद. नमस्कार मैत्रिणींनो, सोप्या घरगुती रेसिपीमध्ये तुमचे खूप मनापासून स्वागत. आज आपण करणार आहे रायआवळ्याचं जाम. त्यासाठी हे साधारण पाव किलो रायआवळे हे पूर्ण परिपक्व झालेले घ्यायचे आहेत. बघा हे आता स्वच्छ धुवून चाळणीवर काढून हे मी पहिल्यांदा वाफवून घेणार आहे. हे अशी चाळण घ्या आणि हे चाळणीवर काढून साधारण 10 मिनटं तरी पूर्ण शिजेपर्यंत आपण ह्याला वाफवून घ्यायचं आहे. बघा आता हे असे चांगले वाफवून घेतल्यानंतर हे असे कुस्करून ह्यामधले बी काढून टाकायचे आहेत. बघा कसे छान शिजलेत. हे तुम्हाला जर चाळणीवर शिजवायचे नसतील तर तुम्ही हे कुकरमध्ये पण 2 शिट्ट्या काढून शिजवून घेऊ शकताय. मग आता ह्याचा कुस्करून सगळा गर मी असा खाली गाळून घेणार आहे. म्हणजे ह्यातल्या बियावर राहते, काही आवळ्यांना छोटे छोटे देठ होते ते पण वरती राहतात, नाहीतर ते पुन्हा दाताखाली येतील, म्हणून हे आपण असं चांगलं कुस्करून यामधनं गाळून घेणार आहे. बघा आता पुरणाच्या चाळणीवरनं कुस्करून आपण हा आवळा चांगला गाळून घेतल्यानंतर मऊ छान अशी पेस्ट झालेली आहे. त्यामधले हे बी आपण काढून टाकायचे आहेत. हे आता पेस्ट आपण मोजून घेणार आहे. बघा अशी पेस्ट वाटीनं मोजून घ्या. बघा आता ही आवळा पेस्ट आपली साधारण ही एक वाटीभर भरलेली आहे. ह्यामध्ये आपण दीडपट पण साखर टाकू शकतो आणि दुप्पट पण टाकू शकतो, कारण दीडपट जर साखर टाकली तर हे बऱ्यापैकी आंबट गोड होतं. लहान मुलं कशी फार आंबट खात नाहीत, म्हणून त्यांच्यासाठी जर आपण करतोय तर त्यामध्ये ही दुप्पट साखर टाका. आता सेम वाटीनं ही 2 वाट्या साखर मी टाकून घेणार आहे. आणि आवळा एक असा पदार्थ आहे की त्याच्यावर कोणतीही प्रक्रिया केली तरी त्यामधलं जीवनसत्व अजिबात कमी होत नाही आहे. म्हणून आता इतकी प्रक्रिया केली, इतकी साखर टाकली, घाबरून जाण्याचं काही कारण नाही आहे, कारण घरच्या घरी केलेलं विना प्रिझर्वेटिव्ह हे जाम आपलं तितकंच पौष्टिक होणार आहे. हे आता हलवून एकसारखं आपण ही साखर विरघळेपर्यंत झाकून ठेवायचं आहे. असं एकसारखं हलवून घ्या आणि साखर पूर्ण विरघळेपर्यंत झाकून ठेवा. आणि नंतर हे आपण किती शिजवायचं ते बघणार आहे.
बघा आता आवळा पेस्टमध्ये घालून ठेवलेली साखर आपली पूर्णपणे विरघळलेली आहे. गॅसवर मी ही कढई ठेवून घेतलेली आहे. आता सतत हलवत ह्या मिश्रणाला आपण चांगला चटका आणून घ्यायचा आहे. बघा कसं एकसारखं झालेलं आहे. आता हे असं ह्यामध्ये आपण बघा आता गॅसच्या मीडियम फ्लेमवर ह्या मिश्रणाला कसा छान चटका आलेला आहे. त्यात आता स्वादासाठी आपण टाकणार आहे ही एक चमचाभर वेलची पूड. आणि जाम हे कसं कलरफुलच मुलांना आवडतं, म्हणून त्यामध्ये कलर येण्यासाठी आपण हा थोडासा लाल कलर वापरायचा आहे. आणि ह्या जामचा गोडपणा वाढण्यासाठी आपण त्यामध्ये अगदी एक चिमटभर मीठ टाकून घ्यायचं आहे. आणि हे जाम आपण आता घट्ट होईपर्यंत, म्हणजे पूर्ण पण नाही घट्ट करून घ्यायचं, पहिल्यांदा जर आपण घट्ट करून घेतलं तर ते कठीण होतं, म्हणून हे अजून थोडं आटवून घ्यायचं आहे. बघा आता कलर आपल्या जामला किती छान आलेला आहे. अजून एक 2 मिनटं आटवून आपण आता गॅस बंद करायचा आहे. बघा आता हे जाम जवळजवळ तयार झालेलंच आहे. आपल्याला त्याचा अंदाज येण्यासाठी आपण हे असं थोडंसं ताटावर टाकून बघायचं आहे. बघा आत्ता इतकं हलतंय म्हणजे हे पूर्ण थंड झाल्यानंतर चांगलंच घट्ट येणार आहे. त्यासाठी आता हा गॅस आपण बंद करूया आणि हे पूर्ण थंड झाल्यानंतर मी सर्व करणार आहे. असे हे आवळा जाम तयार झाले आहे.